नमस्कार, कसे आहात सगळे? सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा डेन्मार्कमध्ये. आणि आज आपण आहोत डेन्मार्कमधील एका मेन स्ट्रीटवरती. तर बघा आता अशा प्रकारे सकाळ आहे आता. सकाळचे 9 वाजलेले आहेत. मला वाटतं भारतामध्ये आता दुपार झालेली असेल, कारण 4.5 तासांचं अंतर आहे सध्या. तर आता अशा प्रकारचे हे रोड्स बघा, किती स्वच्छ आणि सुंदर आहे हे शहर. खरं हा देशच आहे, स्वच्छता इथे खूप खूप महत्त्वाची आहे. आणि जगातील सुखी देशांपैकी दुसऱ्या क्रमांकावरचा एक देश आहे हा डेन्मार्क हा. तर हे मला खरं माहिती नव्हतं पूर्वी की सुखी देश वगैरे असं काही असतं आणि त्याच्यामध्ये नंबर वगैरे असतात असा पहिला दुसरा. तर खरं म्हणजे खरं सांगायला दुःख वाटतं की भारताचा नंबर ह्यामध्ये खूपच लांब आहे. तर ह्या देशाचा डेन्मार्कचा नंबर हा दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि फिनलँड हा देश 1 नंबरवर आहे, प्रथम क्रमांक. तर आज मी तुम्हाला थोडंसं रस्त्यावरची माहिती दाखवते. हे बघा, अशा प्रकारची घरं असतात आता ही आणि गाड्या वगैरे बघा आता ह्या अशा. पण बघा गर्दी वगैरे काही नाही आहे, कारण इथे लोकसंख्या खूप कमी असते. अशा प्रकारे इकडे कन्स्ट्रक्शन सुरू आहे अशा प्रकारचं. हे बघा किती स्वच्छ आणि सुटसुटीत रस्ते बघा, सर्वजण वाहतुकीचे नियम पाळून सगळं चालू आहे इथं. तर आता मी आज थोडंसं तुम्हाला निसर्ग दाखवते इथला. आता सध्या थंडी आता संपत आली आहे आणि आता स्प्रिंग जे सुरू होईल ना, तर त्यामध्ये चेरी ब्लॉसमचा सीझन सुरू होतोय. तर बघा त्याची सुरुवात आज तुम्हाला दाखवते मी. हे बघा आता हे पूर्ण असं दिसतंय ना की काय अरे हे सुकलंय सगळं, म्हणजे जसं की मी पानगळ वगैरे सांगितलं ना तुम्हाला बऱ्याच व्हिडिओजमध्ये. तर हे बघा अशा प्रकारे. हां, तर आता हे पूर्ण असं सुकलेलं दिसतंय की नाही, अगदीच काही काही ह्याच्यामध्ये वाटत नाहीये. पण आता हे जेव्हा फुलेल ना सगळं, तर त्यावेळी एवढं सुंदर दिसतं ना हे सगळं, एवढं सुंदर. तर आता त्याची सुरुवात झाली आहे बघा इथं. हे पालवी बघा, हे बघा ही छोटी छोटी पालवी दिसते ना, तर हे अशा प्रकारे ही पालवी दिसते आता सगळीकडेच. हे बघा आता खूप जवळ जाऊन व्हिडिओ करते तर दिसतंय ते सगळं तुम्हाला. आणि आता हे असं सुरू झालं आता हे. तर मग मला काय आठवलं माहिती आहे का, चैत्र पालवी. हां, कारण आता चैत्र महिना पण येतोय आणि खरंच हे चैत्र पालवी हे बघा, हे असे गुलाबी कलरचं, तर काही ठिकाणी हिरव्या कलरचे, तर हे डार्क असे बघा दिसतात ते. इथे हिरव्या कलरचं दिसतं तुम्हाला फुल. आणि इथे हे बघा असे असे म्हणजे असे नाही का गुलाबी म्हणू आपण ह्याला खरं तर, किंवा मग वांगी कलर वगैरे असं म्हणूया. तर हे आता सुरुवात झाली आहे खरं, पण ज्यावेळेस हे सगळं फुलेल ना, तर त्यावेळेस काय जे निसर्ग सौंदर्य असतं ना, तुम्हाला मी दाखवेल, खूप खूप सुंदर असतं सगळं हे. आता बघा सिग्नल, आणि आता ग्रीन सिग्नललाच सगळ्या गाड्या जात आहेत.
तर हे खरं की कौतुकाची गोष्ट वाटते बरं का, की प्रत्येकजण असं शिस्तीने आणि जबाबदारीने वागतो. तर त्यामुळं या रस्त्यांवर मी कधीही आत्तापर्यंत 2 वर्ष झाली मला इथं आहे, तर एकही अपघात मी पाहिलेला नाही आहे. तर ह्याचं कारण कदाचित हेच असावं की हे सगळे लोक शिस्त पाळतात. आता आपण बघूया थोड्या वेळात, थांबूया इथेच. आणि आता बघा रेड सिग्नल आहे लागलेला, तर बघा कोणीतरी पुढे गाडी घेते का बघा, आता तुम्हाला दिसेलच रस्त्यावरती. म्हणजे जरी गर्दी नाही इथं, पण तरीही लोक बघा आता किती शिस्तीने थांबतात. प्रत्येक जण थांबतो, आपापल्या जबाबदारीने थांबतो. हे बघा आता ही गाडी थांबलेली आहे. एवढी एकच गाडी आहे ना, जाऊ शकते की नाही, पुढेही काही गर्दी नाही आहे. परंतु हे लोक खरंच नियम पाळतात वाहतुकीचे. आणि ह्या अशाच खरंच छोट्या छोट्या गोष्टी आहेत बरं का, की ह्यांना एका म्हणजे त्यांचा जो काही दुसरा क्रमांक आहे सुखी देशांमध्ये, तर हेच कारण कदाचित असावं बरं का ह्याचं, की हे लोक नियम पाळतात, अपघात टाळतात. आणि हे खूपच नावाजण्यासारखं आहे खरं त्यांच्या ह्या गोष्टी. आता बघा सिग्नल ग्रीन झाला, आपापले जण सुरू झाले. आता तुम्ही बघितलं का सायकलवाला सुद्धा थांबला होता. सायकलचं काही आपल्याकडे तर खरं मला नाही वाटत सायकलसाठी काही असतील सिग्नल, पण तरी ते सुद्धा पाळतात. इथं त्यांच्यासाठीही नियम आहेत बरं का सायकलचे. किंवा आता तुम्ही पाहिलं तो हेल्मेट घालून होता किंवा असं. तर हे सगळे नियम हे लोक म्हणजे काटेकोरपणे पाळतात. आणि आता बघा हे जर नियम पाळायला ह्यांना इथे कोणी तुम्हाला ट्रॅफिक पोलीस दिसतोय का, किंवा त्यांच्या हातात काही पावती बुक आहे म्हणून हे नियम पाळायचे, असं काहीही नाही. इथं मी आत्तापर्यंत एकदाही असे ट्रॅफिक पोलीस किंवा पाहिलेलं नाही आहे की उभे आहेत आणि त्यांना असं ट्रॅफिक सगळं काही हे करायला लागतं, म्हणजे त्याचं व्यवस्थापना करावी लागते त्यांना, असं काही कधीही दिसत नाही, कारण तसं नसतंच खरं. आता बघा दुसऱ्यांदा सिग्नल लागलाय, पण हे असंच चालू असतं कंटिन्यू. आपण कधीही बघा दिवसातून जेव्हा जेव्हा सिग्नल लागतील तर तेव्हा सगळे प्रत्येकजण थांबतो. इव्हन म्हणजे माणसं जरी जात असतील ना तरी माणसांसाठी सुद्धा सिग्नल आहेत ना, तर तेही थांबतात. आता हे बघा, हे बघा, प्रत्येक जण नियम पाळतो. आता ग्रीन सिग्नल झाला, हे चालायला लागले आपापले. तर हे खूप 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 महत्त्वाचं वाटलं मला आणि तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं. आता अजून एक हे पाहून घ्या, ही झाडं जी आहेत ना उंच उंच, तर आता ही पूर्ण सुकलेली आहेत झाडं. पण ज्या वेळेस हे झाडं खरं बहरतात ना, म्हणजे त्यांना पूर्ण पालवी फुटून असे एकदम ते बहरतात, इतकी गर्द दिसतात ना ही झाडी, म्हणजे एकदम हिरवीगार अशी एकदम सुंदर. तर आता म्हणजे ह्यांचं काही साहित्य मी वाचलेलं नाहीये बरं का डेनिश लोकांचं, पण यांच्याकडे पण खूप असे लेखक वगैरे आहेत बरं का, यांचे खूप पुस्तकं आहेत. आजही हे लोक खूप लायब्ररी वापरतात, म्हणजे ग्रंथालय यांच्याकडे एवढी आहेत ना, आणि त्याच्यामध्ये पण ते म्हणजे असं फ्रीमध्ये असतात, त्याच्यासाठी काही चार्जेस वगैरे घेत नाहीत किंवा हे नाही. आणि खूप ग्रंथसाठा आहे आणि खूप ह्यांना वाचनाची आवड आहे ह्या लोकांना. म्हणजे आपल्याला वाटतं ना की बाहेरच्या देशांमध्ये असं काही वाचनासाठी नसेल लोकांना आवड किंवा साहित्य त्यांच्याकडे काही नसेल, पण तसं ह्या देशात तरी मी खूप पाहिले, कारण खूपच त्यांच्याकडे आहे साहित्य वगैरे. तर मग मला हा साहित्याचा उल्लेख अशासाठी करावासा वाटला, कारण हे बघा ना एवढी सुंदर झाडं आहेत ना ती आता, तर ही जेव्हा पालवी फुटतात तेव्हा अजून सुंदर होतात. पण खरं ह्यांच्याकडे कवी कुसुमाग्रज किंवा आपले जसे आहेत जसं आपले सगळेच कवी किंवा लेखक, तर त्यांच्याकडे खरं अशी वर्णन आहेत का त्यांच्या निसर्गाची? तर जेव्हा मी पूर्ण डेनिश शिकेल ना, तर त्यावेळेस मला ते वाचायला आवडेल आणि त्यावेळेस मी तुमच्यासोबत शेअर करेल की खरंच त्यांनी पण त्यांच्या निसर्गाबद्दल, जसं की आपण वृक्षवल्ली वगैरे लिहिलेले आहेत, अभंग आहेत त्याच्यावर किंवा असं काही, तर ह्यांनी पण काही लिहिलंय का? तेही असंच आपल्यासारखेच विचार करतात का? तर हे मला जाणून घ्यायची खूप इच्छा आहे. आता बघा, हे थोडंसं अजून सिग्नलवर जाऊया आपण. तर आता बघा, इथे सिग्नलवर अजून परत एकदा सायकलसाठी ते थांबलेले आहेत, कारण आता सिग्नल नाही आहे ना. आता बघा, आता थोडं आता सिग्नल होतोय तर ते जातात आहे. तर हे अशा प्रकारे सायकलवर सुद्धा प्रत्येकजण नियम पाळतात. आणि हा सिग्नल माणसांसाठी आहे, असा ग्रीन झाला तर चालायचं, त्यामुळे मीही आता चालतीये खरं. हे बघा, आणि असे बेंचेस, हो, हे बेंचेस ठिकठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला, की म्हणजे तुम्ही चालत असाल, हे असाल तर तुम्हाला बसण्यासाठी, किंवा मग जरा वृद्ध जोडपी भरपूर असतात इथे, तर मग त्यांच्यासाठी पण असेल कदाचित. पण इथे खूप ठिकाणी हे बेंचेस दिसतात. आता बघा, ते समोर पण तुम्हाला दाखवते मी, तिकडे एक दिसतोय बघा बेंच आणि त्याच्या शेजारी कचरा कुंडी पण आहे. तर मी जेव्हा एक स्वच्छतेचा व्हिडिओ दाखवला होता किंवा कचरा कुंड्यांबद्दलचा, तर हे ह्यामुळे सगळं मेंटेन राहतं. आता बघा, एवढा रस्ता आहे, पण कुठेतरी तुम्हाला काही दिसते का कचरा आहे किंवा रॅपर्स पडलेत किंवा असं काही? तर ते दिसणारच नाही तुम्हाला अजिबात. आणि सिग्नल्स बघा ठिकठिकाणी आहेत अशा प्रकारे. हां, आणि एक नवीन म्हणजे नवीन गोष्ट मी तुम्हाला दाखवायची, कदाचित तुम्ही पाहिली असेल कुठल्या अगोदरच्या बाहेरच्या देशातल्या व्हिडिओजमध्ये, तर ही आहे ती गोष्ट. तर इथे हे बघा, असं आपण जर सिग्नल आपण इथून चाललो असेल आणि आपल्या तिकडे आता रेड सिग्नल आहे ना, ते बघा, तर तो सिग्नल जर आता मला जायचं आहे ह्या पाथवरून, रस्ता मला क्रॉस करायचा आहे आणि मग माझ्याकडे बराच वेळ नाही आहे, तर मग मी हे बटन प्रेस करेल, हे असं इथून असं, सॉरी, हां, आणि मग ते थोड्या वेळात लगेचच ते ग्रीन होईल तो सिग्नल मी प्रेस केल्यानंतर. अगदी 2-3 मिनटात किंवा 2 मिनटात वगैरे तो सिग्नल ग्रीन होईल आणि मला पलीकडे जाता येईल. तर अशा प्रकारे हे थोडंसं वेगळं काहीतरी वाटलं मला, एक नवीन तुम्हाला दाखवावीशी वाटली गोष्ट. तर आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि तुम्हाला मी आणखी इथे आता म्हणजे सुरुवात जेव्हा होते ना, निसर्गाचं रूप बदलतंय ना, तर ते कशा प्रकारे बदलतं ना हे मी तुम्हाला दाखवते. आता बघा, इथेही आता ही अशी फुलं म्हणजे थोडी थोडी पानं आता ही फुटायला लागलेत काही काही झाडांना. हे बघा अशा प्रकारे. आणि हे एवढं घनदाट आहे, पण बघा आता हे घनदाट असं आपल्याकडे जंगलांमध्ये वगैरे पाहायला मिळतं, महाबळेश्वर किंवा तिथली मला अशी आठवण येते. तर हे सगळं असं रस्त्याच्या बाजूला आहे, म्हणजे इथे खूप झाडं झाडी, निसर्ग इतका इतका यांच्याकडे त्यांनी जोपासला आहे ना निसर्ग, की खरंच हे कौतुकास्पद गोष्ट आहे की एवढ्या प्रगत देशांमध्ये ह्यांनी असं बांधकामं वगैरे आहे तिथे भरपूर, पण निसर्गही तेवढा जोपासला आहे. आता हे बघा, अशा प्रकारे छोटे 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 हे पालवी फुटायला लागली. आणि हे जेव्हा फुलेल ना तेव्हा खरंच मी तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुम्ही जर आता हा व्हिडिओ बघत असाल ना तर त्याचा भाग 2 असं म्हणून तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. तर आता हे बघा तुम्ही, सायकलचं दुकान आहे हे असं इथलं. मी तुम्हाला नेहमी सांगते की सायकल प्रेमी लोक इथं खूप आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सायकल्स असतात. तर हे सायकल्सचं दुकान आहे तिथे अशा प्रकारे. आणि हा मेन स्ट्रीट आहे इथला, तिकडे पेट्रोल पंप आहे पुढे. आता बघा इथेही सिग्नल तसे त्याच प्रकारे पाळला जातो. प्रत्येक तुम्ही कुठल्याही सिग्नलवर जा, इथे सिग्नलचे नियम अशाच प्रकारे वाहतुकीचे नियम पाळून अपघात टाळले जातात. तर आता आपण चालत चालत आलोय पुढे. मी राहते त्या सोसायटीमध्ये. ह्याचा एक व्हिडिओ मी बनवेल सविस्तर की इथल्या सोसायटीमध्ये काय फरक असतो आणि काय. तर हे बघा एवढं सुंदर हे असं इथे पण आहे पूर्ण गवत, म्हणजे हा पूर्ण ग्रीन एरिया बघा कार्पेटसारखा दिसतोय ना. खरं ह्याच्यामुळेच हे वाटतं ना की यांचं निसर्ग सौंदर्य बघण्यासारखं आहे. आणि हे बघा हे पूर्ण आता पुढच्या महिन्यामध्ये किंवा फार फार तर मेमध्ये हे इतकं सुंदर असतं ना सगळं, हे हिरवंगार झालेलं असतं. हे बघा हे आता हे गवत खरं पूर्ण वर्षभर असं राहतं बरं का, हिरवंच असतं गवत, कारण बर्फ असतो ना, मग त्यामुळे पाणी साठून राहतं आणि सुकत नाही गवत कधीच फार. हा पण उन्हाळ्यात मात्र सुकतं बरं का कधी कधी, याला जर पाणी नाही दिलं ना तर हे सुकून जातं. तर हा एक व्ह्यू. आणि मला एक आवडलेलं ह्या सोसायटीमध्ये, मला अजून ते थोडंसं ते प्लेस खूप आवडतं, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करते. नंतरचा व्हिडिओ जे बनवेल ना मी तर त्यामध्ये देखील मी शेअर करेल. पण आता पण आलोय आपण इथे तर थोडंसं हे करूया, तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू दाखवते सोसायटीचा. हे बघा अशा प्रकारे ही पार्किंग आहे पूर्ण. हे बघा असा व्ह्यू एक सोसायटीचा, हे सुरुवात अशी एवढी सुंदर सोसायटी आहे ना ही, अशा प्रकारे. आणि ही एक प्लेस मला खूप आवडते. बघा ना किती सुंदर दिसतंय असं हे दगडी चिरे वगैरे नाही का, चिरेबंदी वाडा वगैरे असं पण नाही का आठवतो आपल्याला हे बघितलं की. तर हे अशा प्रकारे त्यांनी असं गोल केलंय, अर्धा गोल, इथून वरती जायचं आणि मग तिथे बस स्टॉप आहे. तुम्हाला घेऊन जाते मी तिकडे पण. आणि हे इकडे पण असं अर्धा गोल, हे बघा हे असं. तर इथे बेंचेस आहेत बघा, इथे दिसतात ते बेंचेस तुम्हाला, हे बेंचेस अशा प्रकारे इथे बसायचं. आणि हे बघा तिकडे एक डस्टबिन दिलंय आणि इकडे एक डस्टबिन. तर ह्याच्यामध्ये तुम्ही इथे बसून काही खाल्लं वगैरे तर मग तिथे ते टाकून द्यायचं कचरा, ह्याच्यासाठी केलं आहे. तर हे खूप सुंदर दिसतंय बघा, हे खाली दगडी आणि ह्याच्यावरती असं ग्रीन. तर तुम्हाला पूर्ण असं व्ह्यू दाखवते, हे बघा अशा प्रकारे. तर हे खूप सुंदर. आणि हे आहे ना, तर हे लॅम्प्स आहेत इथले. तर हे संध्याकाळी खरं ह्याचा व्ह्यू घ्यायला पाहिजे रात्री अंधार पडल्यावर, तर त्यावेळेस हे खूप खूप सुंदर दिसतं. हे अशा सगळ्या लाईट्स असतात आणि मध्ये त्याच्यामध्ये बसलो ना आपण खूप छान वाटतं. पण थंडी असते त्यामुळे खरं बसता येत नाही. आणि आता ह्या पायऱ्यांवरून जायचं वरती आणि तिकडे एक बस स्टॉप आहे लगेच, म्हणजे सोसायटी झाली की लगेच इथे बस स्टॉप आहे. म्हणजे बघा किती कन्व्हिनियंट आहे, कनेक्टिव्हिटी किती छान आहे यांनी केली आहे सगळ्यांसाठी. तर हे अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवते आता. तर आला आपला बस स्टॉप, हा बस स्टॉप आहे इथे असा.
तर आता अशा प्रकारे बसचा इथे डिस्प्ले असतो आणि आता बस किती मिनिटात येईल तर त्याचं दिलेलं आहे मिनिट. बघा आता हे 200 डेज असं दिसतंय, 166 आणि 7 मिनिट्स असं वगैरे त्यांनी दिलं आहे आणि ते कुठल्या मार्गे जाते हे ते दिलेलं असतं, पण हे डेनिशमध्ये असते सगळी माहिती. आणि हे सायकल स्टँड <laughs> माझं फेवरेट. आणि त्याचबरोबर इथं एक कचराकुंडी स्वच्छता ठेवण्यासाठी. तर बघा हे किती आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही किती कचराकुंड्या बघितल्या असतील ना, तर ह्या कचराकुंड्या त्याचा रिझल्ट हे एवढे सुंदर आणि स्वच्छ रस्ते दिसतात आहे तुम्हाला. हे बघा. हां, तर आता आपण इकडे का आलो तर तुम्हाला मला दाखवायचं आहे. आता जी ह्या रस्त्यानं हे जे गवत दिसतंय ना, तर ह्याच्यामध्ये अशी खूप सुंदर सुंदर फुलं असतात. आता अजून 2 महिन्यानंतर येतील, पण आता सुरुवात झालेली आहे. तर आता ही छोटी छोटी फुलं दिसतात आहे बघा. आता ही छोटी फुलं आता ही अशी बघा एकदम एका रांगेत जसं काही पेरलंय आपण हे सगळं असं, तर हे असं दिसतं. खरं कदाचित पेरलेलंही असावं बरं का, हे मला काही ह्याचा अंदाज नाही आहे खरंच हे कसं येतं आणि काय येतं. तर हे बघा किती सुंदर. आता हे अशा प्रकारची फुलं आता येतात आता ह्या सीझनमध्ये, म्हणजे आता स्प्रिंग सीझन सुरू होतोय, ब्लॉसमचा सीझन. हे बघा हे असं हे छोटी छोटी फुलं पिवळ्या रंगाची आणि ह्याच्यामध्ये असे लेव्हेंडर कलरची वगैरे पण फुलं असतात. ती तिथे पलीकडे आहेत, आता ती दिसणार नाही तिथून खरं, आपण थोडे लांब आलो आहे ट्रॅफिकचे रूल पाळत पाळत, तर तिथे दिसतात आहे पलीकडे. तर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते शूट करण्याचा प्रयत्न करेल, किंवा कदाचित इथे हेही फुलं इथेही असतील कदाचित ते, तर ते थोडंसं उशिरा फुलत असावे तिथे. हे बघा आता हे असं बघून घ्या थोडंसं तुम्ही. आणि हे एवढं सुंदर दिसतं ना खरंच इथला निसर्ग, म्हणजे म्हणतात ना की एकदा तरी युरोप ट्रिप करावी, तर ती ह्यासाठीच बरं का, त्यामागची कारणं हीच आहेत. हे बघा ही अशी फुलं, एवढी सुंदर फुलं असतात ही. हे बघा, हे बघा. तर आता हा असा बहर होतोय. आणि हे बघा झाडं अशी इथून बघा किती ते झाड आहे, इथून असं इथपर्यंत आहे. हां, पण ते जेव्हा फुल ना त्यावेळेस मजा येईल बघायला. अशी वेल वगैरे असतात हे, म्हणजे पूर्ण सगळं आता हिरवं होऊन जाणार आहे लवकरच.
हां, तर आता तिथे मला पूर्ण तिकडचा बस स्टॉप नाही दाखवता आला, तर इकडचा बस स्टॉप तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे झाडं केवढी विशाल झाडं आहेत ही, महाकाय झाडं. जेव्हा ही फुलतात ना, तर तेव्हा ह्याच्या खाली जर आपण उभा राहिलो ना, तर अगदी आपण छोटे छोटे दिसतो. खूपच अशी विशाल झाडं आहेत ही सगळी. आता तुम्हाला मी बस स्टॉप दाखवते इथला थोडासा म्हणजे जवळून, कारण आता कोणी नाही आहे इथं, त्यामुळे थोडंसं शूट करता येईल मला. तर अशा प्रकारचा बस स्टॉप आहे असतो इथे. हे बघा, छोटासा. जेव्हा बर्फ वगैरे पडतो ना, त्यावेळेस हे बरं वाटतं. इतर वेळी काही गरज नाही वाटत ह्याची. अशी तिथे कचरा कुंडी. आणि हे एक वेगळं दाखवते थोडंसं तुम्हाला. हे बघा, इथे हे सिगारेट्स विझवण्यासाठी, धूम्रपान आपल्याकडे पण म्हणतात ना तसं बस स्टॉप. आणि आता एक व्ह्यू घेते रस्त्याचा पूर्ण. तर बघा, अशा प्रकारचं सुंदर डेन्मार्क, युरोपमधला एक देश. तर आज तुमची छोटीशी ट्रिप झाली असावी असं गृहीत धरते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.